जेवीर टीवी नियोज। सत्यता हीच आमची ओळख केदारेश्वर मंदिर शिंदखेडा इथं भव्य त्रिशूळ उभारणी सोहळा उत्साहात संपन्न पवित्र कार्यासाठी राकेश माळे यांच्या सह्यतेचा मोठा हातभार शिंदखेडा येथील केदारेश्वर मंदिरात भगवान शंकरांच्या कृपेनं व केदारेश्वर मंदिर परिसरातील नागरिकांच्या उत्स्फूर्त सहभागातून भव्य त्रिशूळ उभारणी सोहळा अत्यंत मंगलमय वातावरणात पार पडला या सोहळ्यामुळे संपूर्ण परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते या भव्य त्रिशूल उभारणीसाठी शिंदाखेडा शहरातील आदर्श कॉलनी येथील केदारेश्वर मंदिर परिसरातील अनेक भक्तांनी श्रमदान साहित्य व आर्थिक योगदान दिले विशेष म्हणजे या पवित्र कार्यासाठी शहरातील नामांकित राकेश माळी यांनी आर्थिक सहाय्य करून मोठा हातभार लावला त्यांच्या योगदानाबद्दल केदारेश्वर परिसरातील नागरिकांनी कृतज्ञता व्यक्त केली कार्यक्रमाच्या सुरुवातीला भगवान शंकराची महाआरती करण्यात आली त्यानंतर वैदिक मंत्रोच्चारात त्रिशुलाची राकेश माळी व सहपरिवार यांच्या हस्ते पूजा करून उभारणी करण्यात आली आहे यावेळी आदर्श कॉलनी केदारेश्वर परिसरातील मंदिर समितीचे पदाधिकारी व युवा मंडळ मोठ्या संख्येनं उपस्थित होते शहरात अशा धार्मिक उपक्रमामुळे ऐक्याची भावना अधिक दृढ झाली असून भविष्यातही असे सामूहिक धार्मिक कार्यक्रम होत राहावेत अशी अपेक्षा भाईदास पाटील यांनी व्यक्त केली आहे या सोहळ्याप्रसंगी भाईदास पाटील एल ए पवार सर्जराव पाटील जी आर पाटील एन आर अहिरे बी जी पवार पवार बापू बापू मिस्त्री हरीश भाई वानी गुलाबराव जाधव संतोष माळी तोडरसिंग गिरासे डी झेड पाटील सावंत नाना मनीष मराठे जयपाल गिरासे विनोद पाटील तुषार पाटील रुपेश बडगुजर फुला पाटील टेलर किशोर सोनार दीपक गोपी पवार रिंकू गोसावी पवन पवार धनराज धोबी राकेश पवार राकेश पाटील तसेच तरुण मंडळ व स्वयंसेवकांनी विशेष परिश्रम घेतले भाविकांनी या भव्य त्रिशूळ उभारणीमुळं केदारेश्वर मंदिराचे महत्व अधिक वाढल्याचं सांगत आनंद व्यक्त केला संपादक भूषण पवार आज आम्ही हा आनंदाचा दिवस साजरा करतो आहोत आमच्या सर्व कालनीवासियांनी आणि माननीय राकेशदादा यांच्या सहकार्याने आज आम्ही हा शक्ती देवता या ठिकाणी आम्ही उभी केलेली आहे शिव आणि शक्ती दोघे या ठिकाणी एक आलेले आहेत या गावा या कालनीच्या या परिसराच्या सगळ्यांनी या ठिकाणी हातबोट लावून ही शोभा हे वैभव हे या ठिकाणी निर्माण केलेलं आहे आमची कालनी आणि राहणारे सगळे या ठिकाणी प्रतिष्ठित आहेत आणि प्रतिमा या ठिकाणी उमटवलेले आहे आणि आम्हाला यश येऊ कालनीला यश येऊ सगळ्यांना भरभरीअरचे भरभराटीचे दिवस जावो एवढं मला या, या ठिकाणी सांगायचं या मंदिराला या त्रिशूडाला आमच्या शनी मंडळाचे आपलं शनी मांडळाचे महाराज दादा आमचे पिंटू हां देवेंद्र महाराज यांचं पदोपदी आम्हाला सहकार्य आहे साधा जरी फोन केला तरी देवेंद्र दादा आम्हाला या ठिकाणी मार्गदर्शन करत असतात आणि त्यांच्या इच्छेप्रमाणे त्यांच्या आशीर्वादाने या ठिकाणी आम्ही सगळं काही साजरा करतो आणि दरवर्षी आम्ही वेगवेगळे कार्यक्रम साजरा करत आहोत यावर्षीसुद्धा आम्ही एक गणपतीचा आगळावेगळा कार्यक्रम या ठिकाणी साजरा केला आणि असेच आम्ही या प्रथेपासून दरवर्षी अगदी आगळेवेगळे आणि काल्पनिक सगळ्यांच्या विचाराने सगळ्यांच्या मदतीने आम्ही वेगवेगळे कार्यक्रम संपन्न करणार आहोत आणि आम्हाला या कार्यक्रमासाठी परमेश्वराने शक्ती देऊ बुद्धी देऊ आणि आर्थिक बळ देऊ अशी मी देवाजवळ प्रार्थना करतो आणि असेच असे, असे कार्यक्रम या ठिकाणी आपल्या परिसरातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जे टीव्ही टी व्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सब्सक्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा